नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आता श्रावणाचा महिना चालला आहे. सुंदर अशा या श्रावणात ऊन पावसाचा सुंदर असा खेळ चाललेला आहे. सुंदर अशा या श्रावणाचे दिवस म्हणजे व्रतवैकल्याचे दिवस आहेत. त्यावेळी आपल्या ओठावर नकळत काही शब्द येतात. त्यापैकी पाऊस पडून गेल्यावर मन पागोळ्यांगत झाले, क्षितिजाच्या वाटेवरती पाण्यावर रांगत गेले, थेंबाना सावरलेल्या या गवतांच्या कांड्याचा, आई सचकून गेल्या या झुलत्या पोरांचा. मित्रांनो, पाऊस पडून गेल्याप्रमाणे आपण आपले बालपण व्यतीत केलेले आहे, आपले बालपण निघून गेलेले आहे. याच बालपणी आपण अनेक गोष्टी केल्या, मजा केली, मस्ती केली. त्यापैकी एक म्हणजे नद्या, नाले आणि ओढ्यावरती केलेली मजा, ओढ्यामध्ये केलेली आंघोळ, मारलेले सूर, जंगलात केलेली भटकंती आणि रानावनात केलेला मुक्त संचार. आता याच ओढ्यावरती मोठी धरणे बांधली आली आहेत, पण अजूनही ते पूर्वीचे दिवस आठवतात. त्या ओढ्यावरती केलेली मस्ती, ओढ्यावरती केलेली भटकंती, श्रावणातील शनिवार आणि रविवारच्या सुट्टीत केलेली मजा मस्ती, धरणाच्या पाण्यात मारलेली सूर आजही आठवतात. मित्रांनो, आजही गावाला गेल्यावरती आपसुकच आपलं मन धरणाच्या वाटेकडे लागते. आज मोठा झालो असला तरी परत पाण्यात सूर मारण्याचा मोह आवरत नाही. आंघोळ करताना दुसऱ्यांची केलेली मस्ती, मजा आजही अगदी तितकीच येते. आजही आपण लहानपणी केलेली मजा, आनंद हा मोजण्याचं साधन म्हणजेच लहानपण आपण ठरवतो. लहानपणी आपण असं केले, लहानपणी आपण असं करायचो, लहानपणी आपण तसं करायचो, हे आपसुकच आपल्या तोंडातून बाहेर पडते. लहानपण म्हणजे देवाचं देणं असं म्हटलं जातं. लहान मूल म्हणजे देवाचं रूप मानलं जातं. या वयात केलेली मस्ती आजही आपल्या स्मरणात असते. लहानपणचा पाऊस, लहानपण केलेली मजा, लहानपणी धरणाच्या पाण्यात केलेली आंघोळ आजही मनात घर करून बसलेली आहे. केव्हा केव्हा वाटतं का आपण मोठे झालो, पण हा सृष्टीचा नियम आहे आणि तुम्ही आम्ही त्यापासून वंचित राहू शकत नाही. पण मित्रांनो, आजही तुम्ही मोठे झाले असलात तरी भटकंती करणे, पोहणे अशा या लहानपणच्या ज्या मस्तीमय जीवन होते ते आजही आपल्याला आनंद देतो. आजही आपण भूतकाळाच्या त्या सुंदर दिवसात रमून जातो. आजही आपण गावाला गेल्यावरती भूतकाळातील ते सुंदर रम्य असे दिवस परत आठवतो आणि या सृष्टीच्या आनंदात आपणही सहभागी होतो. मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला लहानपणच्या आठवणी, लहानपणी केलेल्या पाण्यात मस्ती दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. अगदी 10 वर्षापूर्वीचा हा व्हिडिओ आहे, पण 10 वर्षात झालेले बदल, 10 वर्षात झालेले अनेक सृष्टीमधील बदल हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिसण्यात येतील. यापैकी काही जी मुलं आहेत त्यांची अगदी लग्न होऊन त्यांनाही मुलं झालेली आहेत.